राजर्षी शाहू छत्रपती परिवर्तन आघाडीच्या वतीनं या छत्रपती राजाराम साखर कारखान्याच्या सभेला आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. कारखाना प्रशासनानं सभेच्या नोटीसमध्ये जी मुदत दिली होती त्या मुदतीत आम्ही सभासदांच्या हिताचे 15 प्रश्न कारखाना प्रशासनाला सादर केलेले आहेत आणि या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तरं घ्यायसाठी आम्ही आज या सभेला इथं आलेलो आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं आमची गाडी स्पीकरच्या आत जाऊ दिलेली नाही. आपण सर्व पत्रकार बंधू गेली 10 वर्ष साक्षीला आहात. कुठल्याही प्रकारे विरोधी सभासदांना बोलू दिलं जात नाही, त्यांना माईक उपलब्ध करून दिला जात नाही आणि यांच्या दडपशाहीचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आता थांबलेलो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, तुम्ही आत कारखाना प्रशासनावर चर्चा करा, आम्हाला बोलायला माईक उपलब्ध करून द्या. आमच्या सभासद हिताचे जे प्रश्न आहेत त्या सभासद हिताच्या प्रश्नांची ती उत्तरं देऊ देत, आमची काही हरकत असणार नाही. पण याने अशा पद्धतीने जर दडपशाही केली तर याच ठिकाणी आम्ही समांतर सभा घेऊन आम्ही सत्ताधाऱ्यांचा निषेध करणार आहे. आणि निश्चितपणाने ही राजाराम कारखान्याच्या प्रशासनाची सत्ताधाऱ्यांची भूमिका ही निषेधार्ह आहे. सामान्य सभासदाला सभास्थळापर्यंत पोचू दिलं जात नाही, त्यांना बोलायची संधी दिली जात नाही. आणि आपण सर्व गेले 10 वर्ष आपण सर्वजण हे बघताय, हाच दर गेली 10 वर्ष हा प्रकार होतो या राजाराम. एक मिनिट भूषण दादा, फक्त काय झाले, वारसा हक्कानं जे सभासद करायचा विषय आहे, गेली कारखाना स्थापन झाल्यापासून जे सभासद झाले होते, जे फाउंडर मेंबर होते, त्यांचं दुर्दैवानं ज्यांचं निधन झालंय त्यात अशा 3,500 ते 4,000 सभासदांच्या वारसांना, रीतसर कायदेशीर वारसांना, सरळ वारसांना अजूनही सभासद करून घेतलं जात नाही. तोंड बघून माझ्या खिशातला आहे, माझ्या काकातला आहे तर तेवढ्याच ते घेऊन केलं जातंय आणि यामध्ये कारण नसताना आमच्या आघाडीला बदनाम केलं जातंय. याचा जाब आम्ही यांना विचारणार आहोत. आमच्या आघाडी म्हणजे उठसूट यांनी बोंब मारतात की विरोधी आघाडीनं स्थगिती आणल्या म्हणून आम्ही वारसा हक्कानं सभासद करत नाही. पण आमचं त्यांना चॅलेंज आहे, आमचं त्यांना आव्हान आहे. आम्ही बऱ्याच वेळा दिलेलं आहे की तुम्ही तो कुठला स्थगिती आदेश असेल, आमचा कुठला तक्रार असेल तो या सभेपुढे तुम्ही दाखवा. आणि हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारखान्यावरचं जे कर्ज दिवसेंदिवस वाढायला लागले, आत्ता जवळजवळ 350 कोटी रुपये शॉर्ट मार्जिनमध्ये हा कारखाना आहे. आणि एवढ्या शॉर्ट मार्जिनमध्ये असताना पुन्हा आणि एवढं मोठं एक्सपान्शन आणि सहवीज निर्मितीचा प्रकल्प त्यांनी करायचा घाट घातला आहे. ह्या मुळात कारखान्याचे विस्तारीकरण, सहवीज प्रकल्प या अशा कोणत्याही गोष्टी करायला आमचा विरोध कधीही नव्हता, कधीही नाही. परंतु कारखान्यावरचं आत्ताचं जे कर्ज आहे ते थोडंसं कमी येऊ द्या आणि मग तुम्ही
आता तुमचं बजेट नाही हलणार, कारण 28 टक्क्यांऐवजी फक्त 18% जीएसटी. मोहिते सुझुकीमध्ये आजच आपली आवडती गाडी बुक करा.